नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त सुंदर अशी महिलांवरती मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून अहो जन्म घेते ही दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. ती आहे शेती आणि सृजनाची निर्माती, ती आहे शेती आणि सृजनाची निर्माती, तिच्यामुळे तिवतात दिव्यामधील वाती. चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. क्रांतिबांची सावित्री भीमरावांची रमाई, क्रांतिबांची सावित्री भीमरावांची रमाई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती आमची जिजाई. रणांगणावर लढते जशी देवी झलकारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. शक्तिपीठ नवदुर्गाचे ती भक्तीचे ऊर्जास्थान, शक्तिपीठ नवदुर्गाचे ती भक्तीचे ऊर्जास्थान, तिच्यामुळेच मिळते आम्हाला जगण्याचे आत्मभान. ती विठूची ती आषाढीची वारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. नारीमुळे माणसांची आहे जगभर कीर्ती, नारीमुळे माणसांची आहे जगभर कीर्ती, ती जन्मभर असते त्यागाची जिवंत मूर्ती. घडवत गेली पिढ्या स्वतः झिजली जरी, घडवत गेली पिढ्या स्वतः झिजली जरी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, अहो जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.